नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी दोन कलरमध्ये विणलेली डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. अतिशय नाजूक अशी ही डिझाईन आहे. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. कापडावर ज्याप्रमाणे आपण विणकाम करतो त्याप्रमाणे ही डिझाईन दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिल्यांदा कुठल्याही कलरने टाके घालायचे आहेत. इथे मी ग्रीनने घातलेले आहेत. टाके घातल्यानंतर त्याच कलरने या दोन ओळी विणलेल्या आहेत. प्रत्येक दोन ओळीनंतर कलर बदलत जाणार आहे. आता इथे हा येलो आहे तर आता ग्रीन घ्यायचा आहे. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट धागा आत घ्यायचा, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, पुन्हा धागा बाहेर. हेच दोन टाके शेवटपर्यंत रिपीट करायचे आहेत. एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा यावेळी आतच असणार आहे. हेच रिपीट करत जायचं आहे शेवटपर्यंत. एक सुलट, एक उचलायचा, शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. एक सुलट, एक उचलायचा, धागा बाहेर. रिपिटेशन संपल्यानंतरचा हा जो एक टाका आहे तो एक सुलट विणायचा. क्रमाने हा एक सुलटच येतो. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक उचलायचा, धागा मात्र यावेळी बाहेरच आहे, धागा आत घ्यायचा, एक उलट. हेच दोन टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. धागा बाहेर, एक उचलायचा, धागा बाहेरच आहे, त्यानंतर एक उलट.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा हा जो एक टाका आहे तोही याचप्रमाणे उचलून घ्यायचा. क्रमाने हा टाका याचप्रमाणे येईल. त्यानंतर शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत. प्रत्येक दोन ओळीनंतर कलर बदलायचा आहे. आता या ग्रीनने दोन ओळी झाल्यानंतर येलोने दोन ओळी घालायच्या. तर याप्रमाणे हे विणकाम येत जाईल. खूप जाडसर विणलं जातं. दोन कलरमध्ये हे खूप छान दिसतं. तुम्ही अनेक कलरमध्ये सुद्धा विणू शकता. लक्षात ठेवायला सोपं आहे, सहज विणता येण्यासारखं आहे. नवीन जे शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखं आहे. हे डिझाईन तुम्ही मोठे ब्लँकेट्स विणण्यासाठी, टोपीसाठी, लहान बाळाचे स्वेटर्स ही वीण वापरू शकता. घातल्यानंतर खूप ही वीण छान दिसते. तर आशा आहे की ही डिझाईन तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.